नमस्कार मित्रांनो, हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हे वाक्य या महाराष्ट्रातील एखाद्या व्यक्तीने ऐकलं नसेल तर नवलच. आणि मग माझ्यासारख्या एका साधारण बुद्धिमत्तेच्या माणसाला बऱ्याचदा लहानपणी प्रश्न पडायचा की यार, आपण तर छत्रपती शिवाजी महाराजांना एवढं मानतो, हे महाराष्ट्र राज्य, हे स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलंय आपण असं म्हणतो, पण हा महाराष्ट्र कुणाचा? तर फुले शाहू आंबेडकरांचा. आणि मग याच्यातून छत्रपती शिवाजी महाराज गायब कसे झाले हा प्रश्न जसा मला पडत होता असाच प्रश्न आपल्याला देखील कधी पडला आहे का? आणि जर पडला असेल तर त्याचं उत्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. मी डॉक्टर महेश देशमुख, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर कालच माननीय शरदचंद्रजी पवार साहेब रायगडावरती तुताऱ्या घेऊन पोहोचले, ही बातमी तर आपण बघितली असेलच. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते याला खूप मोठा उत्सव म्हणत असतील तर तितकंच त्याच्यावरती टीका करणारे भारतीय जनता पक्ष असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे असतील आणि इतर त्यांचे विरोधक, हेही तुम्ही ऐकलं असेलच. तर जाणून घेऊया मित्रांनो, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र बनत असताना शिवरायांना अडगळीत टाकण्याचा प्रयत्न कोणी, कुठे आणि कसा केला असेल? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य उभं केलं आणि मग या हिंदवी स्वराज्याच्या इतिहासाबद्दल आपण इयत्ता चौथीमध्ये शिकतो. आणि इयत्ता चौथीतल्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं मुस्लिमांना हरवलं, कसं मुस्लिम शासकांना पाणी पाजलं आणि कसं त्यांनी स्वतःचं एक साम्राज्य उभं केलं याच्या गोष्टी आपण ऐकत असतो. आणि मग इयत्ता चौथीपासून असा कुठला मुलगा नसतो की जो छत्रपती शिवाजी महाराजांचा फॅन होणार नाही. मग अशा शिवाजी महाराजांना अडगळीत का टाकण्याचा प्रयत्न झाला असेल? बरं प्रयत्न झालाही असेल, पण ते छत्रपती शिवाजी महाराज होते. जेव्हा पूर्ण भारतभरामध्ये मुस्लिम शासक त्यांच्या आजूबाजूला होते त्यावेळेलाही या सूर्याचं तेज लपलं नाही, तर आत्ताच्या काही बांडगुळांमुळं शिवाजी महाराजांचं तेज लपणार होतं का हो? तर बिलकुलच नाही. म्हणून कितीही प्रयत्न झाला तरी शिवाजी महाराजांची जे तेज होतं, शिवाजी महाराजांचं जे वलय होतं ते आजही आपण अनुभवतो. मग मध्यंतरी एक राजकारण सुरू झालं. राजकारणामध्ये बऱ्यापैकी मराठा नेत्यांची चाल म्हणजे बोलबाला होता आणि या राजकारणामध्ये मराठा समाजाचा बोलबाला होता, परंतु या लोकांना मतदान मात्र इतरांचं हवं होतं आणि म्हणूनच त्यांनी कुठेतरी शिवाजी महाराजांना बाजूला केलं. शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की मुस्लिम मतदार दुरावतात हा समज कुठेतरी या लोकांमध्ये निर्माण झाला आणि म्हणूनच की काय शिवाजी महाराजांना बाजूला करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीवरती कित्येकदा दगडफेक झालेली आम्ही आमच्या लहानपणी बातम्यांमधून वाचलेली आहे, ऐकलेली आहे. आणि मग हा जो द्वेष निर्माण केला गेलेला होता त्या द्वेषापोटी की काय छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्राच्या राजकारणातून बायपास करण्याचा प्रयत्न तत्कालीन राजकारण्यांनी केला. आणि मग या सगळ्या गोष्टींचा फायदा शरद पवार घेणार नव्हते का? तर शरद पवार ज्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य म्हटलं जातं आणि या शरद पवारांनी नेमकं हेच हेरलं. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचा म्हणजे आपल्या बाजूनी दलित, मुस्लिम आणि इतर ओबीसी समाज हा आपल्या बाजूनी येईल आणि मराठा समाजातील लोकांना तिकीटं वाटायची म्हणजे मराठा समाज आपला उमेदवार आहे म्हणून आपल्या बाजूने राहतील. आणि ही खेळी करण्यामध्ये शरद पवार काही अंशी यशस्वीही ठरले. यशस्वी ठरल्यानंतर त्यांचं राजकारण वाढत गेलं, परंतु एक हाती सत्ता कधीही त्यांच्या पक्षाला मिळाली नाही किंवा त्यांना मिळाली नाही. आणि म्हणूनच की काय राष्ट्रीय राजकारणामध्ये ही कुठेतरी त्यांची किंमत हळूहळू कमी होताना आपण बघितली. आणि आज हेच शरद पवार 40 वर्षांनंतर रायगडावरती पोहोचलेले आहे आणि रायगडावरती आता त्यांनी त्यांच्या पक्षाच्या चिन्हाचं उद्घाटन केलेलं आहे. तर आता शिवाजी महाराजांची आठवण का आली असेल बरं? तर त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मराठा आंदोलनामधून आता मराठा समाज तर जागृत झालेला आहेच, परंतु ओबीसी समाजामध्येही छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचा इतिहास ह्या सगळ्या समाजांमध्ये पोहोचला आहे आणि आता अगदी मुस्लिम बांधव देखील शिवजयंतीमध्ये सहभागी होतात, उत्साहाने सहभागी होतात हे आपण बघितलंय. आणि म्हणूनच स्वार्थ किंवा गरज म्हणून की काय राजकीय लोक आता महाराजांच्या समाधीवरती जाणार, आपलं डोकं टेकवणार, आपलं नाक रगडणार आणि हे चित्र येणाऱ्या काळात निवडणुकीपर्यंत आपल्याला दिसतच राहणार. तर हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा होता आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा राहणार. तो कुठला राजकारणी स्वार्थासाठी कोणाचं नाव बाजूला करू शकणार नाही किंवा कोणाचं नाव ऍड करू शकणार नाही. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा हा व्हिडिओ? गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.